थ्री चीअर्सच्या नव्या एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले स्नेहल बनसोडे शेलुडकरकडे. ती खानदेशी, वैदर्भीय आणि सोलापुरी पदार्थ तयार करते. तिचा स्वादांकुरफूड्स हा ब्रँड आहे आणि या ब्रँडच्या माध्यमातून असे महाराष्ट्रीयन पदार्थ ती लोकांपर्यंत पोहोचवते. सो आज पाटवडी रस्सा खात आपण तिच्याशी गप्पा मारूया. Welcome to three cheers channel Snehal. खूप छान वाटलं तुझ्याशी आज इथे येऊन.
हाय भक्ती, मला पण खूप छान वाटलं तू आल्यास. चल आता तुला पुण्यातल्या पुण्यात मी अमरावतीला घेऊन जाते.
अरे एकदम.
<laughs> चल ना मग, आम्ही वराडी थाली खायला घालतो ना तुला आज.
त्याच्यात काय करणार आहे तू?
मस्त झणझणीत पाटवडी रस्सा, सांभारवडी. तुला एकदम यादच आली पाहिजे अमरावतीची, नागपूरची, vidarbha तच आहे आपण असं वाटलं पाहिजे.
वा,
चल चल.
येस, चल चल, येऊन राहिले येऊन राहिले.
तर थ्री चिअर्सच्या एपिसोडमध्ये आपण पाटवडी रस्सा बघतोय. पाटवडी रस्सा किंवा vidarbha त पाटवडीचा अपभ्रंश पाटोडी असं सुद्धा म्हणतात. तर यात आधी पाटवड्या कशा करायच्या ते आधी आपण बघूया. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा डाळीचं पीठ म्हणजे बेसन, सम जितकं बेसन घेतलं तितक्या समप्रमाणात ताक, थोडंसं आंबट आणि पाणी आणि मीठ आणि थोडासा मिरचीचा ठेचा हे त्याच्यात टाकायचं आणि एकही गुठळी न राहू देता ते मिश्रण अगदी व्यवस्थित फेटून घोटून घ्यायचं. बेसनाचं मिश्रण सगळं जे घोटलेलं आहे ते आता आपण एका जाड बुडाच्या कढईत ठेवतोय आणि मध्यम आचेवरती एक साधारण पाच मिनटं उलथन्याने चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यात मी तेल वगैरे काहीही टाकलेलं नाही. छान त्याला चकाकी येईपर्यंत घोटायचे. आधी पहिल्यांदा मिश्रण पातळ वाटतं, हळूहळू आपलं पिठलं कसं आटत जातं की नाही तसं तसं ते मिश्रण आटत जातं. तर आता बघतीस घट्ट व्हायला आलेलं आहे ते. तर ते घट्ट व्हायला आलं की आपल्याला कळतं कडा सुटायला लागणं ज्याला म्हणतो की नाही आपण, दिसतंय ना थोडीशी चकाकी येते.
हो हो.
तर ते आपण एका ताटात लगेच पसरवून घ्यायचं. थोडासा जाड थर लावायचा, अगदी खूपही जाड नाही खूपही पातळ नाही. हां, आता मी जरा उलथन्याने पसरवून घेते. तर आपलं पसरवून झालेलं आहे, त्याच्यावरती थोडंसं सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर हे टाकायचं. भक्ती, आता मी हे जरा दोन मिनटं गार होऊ देते. हं.
मग हे गार झालं ना की आता याच्या आपण जशा नारळाच्या वड्या पाडतो तशा वड्या पाडायच्या आणि तुमचं पीठ जर व्यवस्थित झालं असेल तर गुठळ्या न होता नीट वड्या पडतील. तुम्ही कुठेही घाई केली असेल तर ते नीट जमणार नाही, हे तर आहेच. ही झाली पाटवडीची. आता आपण रस्स्याकडे वळूयात. आता मी एक पातेलं घेते आणि याच्यात आपण फोडणी करूयात. मी म्हटलं तसं विदर्भाची भाजी आहे, तेल जास्त लागणार आहे आपल्याला.
हो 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 अगदीच.
<laughs> तर तेल अंदाजाने नेहमी तुम्ही घेता, तुम्हाला वाटतं आता बास झालं, त्याच्या पलीकडे एक चमचा तेल जास्त टाकायचं.
एक चमचाच की अजून?
हा हां तर अजूनही चालू शकतं, पण ह्याच्यासाठी मुख्य आपल्याला लागणारा पदार्थ आहे हे बघ, मी तुला हे दाखवतीये. कांदा गॅसवर भाजून घ्यायचा, कांदा आणि सुकं खोबरं छान गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे, थंड होऊ द्यायचे. खोबऱ्याचा एखादा तुकडा तोही भाजून घ्यायचा. लसणाच्या आठ दहा पाकळ्या, आल्याचा एक दीड इंचाचा तुकडा, एखादी मिरची हिरवी आणि कोथिंबिरीच्या काड्या, आणि हे सगळं छान मिक्सरवर त्याची पेस्ट करून घेऊ आधी आपण. तर भक्ती तू पाहतीये जर अशी काळसर रंगाची चॉकलेटी रंगाची पेस्ट आपली तयार आहे. आता मी एक पातेलं घेते आणि याच्यात आपण फोडणी करूयात. मी म्हणजे मीचं फोडणीचं साहित्य मोहरी, जिरे, हिंग आणि एखादा तमालपत्राचा तुकडा टाकायचा त्यामध्ये. बघा आता छान तडतडली आहे फोडणी. आता जी आपण पेस्ट वाटण जे बनवलं होतं कांद्याचं, ते वाटण आपण त्याच्यात टाकूयात. ते वाटण टाकलं. आता मी हे छान परतून घेते. ही ना थोडी पेशन्सची गोष्ट आहे, याला छान तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे. मी आता हलवतीये ते छान. आता कांदा, लसूण, खोबरं याचं वाटण, याला थोडंसं तेल सुटायला लागलं तर आता थोडीशी हळद, लाल तिखट, ह्याच्यात म्हणजे विदर्भात तिखटवालंच तिखट टाकतात, तर तुम्ही रंगवालं तिखट पण टाकू शकता, काश्मीरी किंवा बॅडगी मिरची पावडर टाकू शकता, किंवा तुम्हाला चालत असेल तिखट तर लाल तिखट टाकू शकता. साधारणपणे कमीत कमी दोन ते अडीच टीस्पून तरी तिखट याला व्यवस्थित तिखट लागतं. आणि तेल थोडंसं सुटलेलं दिसलं पाहिजे तर ते पुरेसे. तुम्हाला अगदी कमी वाटलं तर थोडंसं वाढवून परत तुम्ही परतून घेतलं तरीही चालू शकतं. हे झालं की आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि पलीकडे आता छानपैकी पाणी उकळलं आहे आपलं, तर आता मी हे पाणी घेते आणि ओतते. तर हे पाणी आता मी या रस्स्यात ओतले. त्यावेळेला गॅस बारीक करायचा नाही तर ते अंगावर उडेल. मी ओतले. बघितलंच भक्ती तवंग कसा आला लगेच, छान लाल भडक तवंग आला पाहिजे त्याच्यावरती.
हो, अगदीच छान आलंय. हो हो.
आणि एक दोन उकळ्या येऊ द्यायच्यात चांगल्या. आता दोन उकळ्या आल्यात. आता यानंतर वेळ आली आहे गरम मसाल्याची. गरम मसाला आधी नाही टाकायचा कारण उकळीसोबत वाहू त्याचा वास गे निघून जाऊ शकतो.
ओके.
तर ते जरा आपण शेवटी टाकतो. तर हा माझा घरचा गरम मसाला आहे, तो मी टाकते. तुम्ही कोणताही टाकू शकता, घरचा, बाजारचा. आणि काळा मसाला पण आहे, तोही मी टाकणार आहे. दोन्ही मसाले आपल्याला टाकायचे. गरम मसाल्याने छान जी चव असते ती येते आणि काळ्या मसाल्याने एक थोडी बॉडी येते त्या रस्स्याला.
अच्छा.
तर ते दोन्ही मी टाकते आता त्यामध्ये आणि दोन्ही टाकून अजून एक दोन उकळ्या आपण याच्या काढणार आहोत. आपला रस्सा तयार आहे. सर्व करताना एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीत आधी रस्सा घालायचा, ताटात वड्या बाजूला ठेवायच्या आणि मग त्या रस्स्यात त्या वड्या टाकल्या जातात आणि मग कुणी त्या कुस्करून खातं, कुणी वड्या नुसत्या खाऊन रस्स्याचा भुरका मारतं. तर तुम्हाला कसं आवडतंय त्यानुसार तुम्ही खाऊ शकता. येस भक्ती, आज तू आलीस आणि खास तुझ्यासाठी आम्ही सगळा वऱ्हाडी बेत केलाय.
हो हो, अगदी सुंदर सगळं दिसतंय.
<laughs> तर असा रंगीबेरंगी स्प्रेड आहे सगळा. तर मी आता ताट वाढायला सुरुवात करते.
हो.
म्हटलं आज आली आहेस म्हणून खास केळीच्या पानावरती आपण <laughs> जरा स्वाद दुणावे.
नक्की. वा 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 वा. येस, स्वादांकुर हे नाव सार्थ होतं.
<laughs> येस, चला मी सुरू करते.
Thank you Snehal, अगं केवढा मोठा घाट तू घातलास, केवढे पदार्थ केलेत तिने. मी तर बघूनच असं पोट आत्ताच भरलंय बघून.
अगं vidarbha च्या नावाला जागायला हवं का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदीच अगदीच.
<laughs> बघूनच मन भरलं पाहिजे, खाऊन तर पोट भरेलच.
हो, बघून मग नक्कीच नक्कीच बघूनच पोट भरलंय आणि मनही भरलंय. काय काय पदार्थ आहेत? पाटवडी तर तिने केलीच, ते आपण बघितलं, पण ती किती सुंदर दिसतेय.
येस,
त्याच्यानंतर हा गोळा भाताचा वडा भात आहे, हा वडा भात आहे आणि हा वडा भाताचा.
हा हा वडा भात, वडा भात, हा भात आणि हे मिक्स डाळींचे वडे आहेत.
अच्छा.
त्यानंतर डावी बाजू सांगते मी, मीठ, लिंबू, चिंचेची चटणी, हा कांद्याच्या पातीचा घोलाणा आहे, vidarbha तलाच खास प्रकार आहे.
Okay. Okay.
शेंगदाण्याची चटणी, आता छुंदा कैरीचा उन्हाळा आहे, ही आपली सांभारवडी किंवा पुडाची वडी, भात, भातावर मिश्र मिश्र डाळींचा वडा आणि फोडणीचं तेल, आणि फुलका.
Okay. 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 ओके. हा हा हा.
vidarbha त फुलके करतात, घडीच्या पोळ्या नसतात, त्यामुळे फुलका खास.
हम्म. नाही बरोबर.
कुरडई आहे, पाटवडी रस्सा आणि पाटवडीच्या वड्या, ताक आहे तिखट लागलं किंवा काही पोटाला शांत करण्यासाठी हवं, आणि उन्हाळा आहे तर आंब्याचा रस हवाच.
हो हो. आणि आमरस. वा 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 वा.
तर होपफुली तुला भक्ती आवडेल हे सगळं.
नक्कीच, मला बघूनच इतकं छान वाटतंय, मी कुठून सुरुवात करू असं झालंय मला.
मला वाटतं तू सांबारवडीच खा पहिल्यांदा.
ओके. सांबारवडीविषयी मी तुझ्या याआधी खूप ऐकलंय, त्याच्यामुळे मी उत्सुक आहे.
हो हो, येस.
सो आता मी ही आहा, अगदी सहज फुटली.
हो. हो.
हो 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 तुम्ही आतमध्ये बघू शकता, इतकं छान स्टफिंग आहे, तीळ आहेत, कोथिंबीर आहे. स्वतःही मी खाते.
खाऊन बघ.
अत्यंत खमंग आणि अतिशय चवदार झालेली आहे.
<laughs>
कोथिंबिरीचा, तिळाचा इतका छान सुगंध आहे. आहा हा, हायली रेकमेंडेड.
येस.
म्हणजे लोक का घेत असावीत हे मला आज कळलं. मी रिव्ह्यू वाचत होते, आता मीही ही ऑर्डर करणार आहे नक्की.
<laughs> तू ही चिंचेच्या चटणीसोबत पण खाऊ शकतेस, आणखीन थोडी टेस्ट एन्हान्स होते.
ओके, मी आता ती नुसतीच खाते.
हां, हो.
हम्म, आहा हा, आंबट गोड.
हं. चाट चाट टाईप फील येतो आपल्याला.
हो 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 गोळाणा प्रकार मी पहिल्यांदा खाते.
हं. हो, खा खा, जरूर खाऊन बघ.
हम्म, कांद्याची पात भाजी म्हणून खाल्ली आहे, पण असा नुसता गोळाणा खायला पण किती मस्त लागतंय.
छान लागतं. <laughs> थोडासा लिंबाचा रस आहे.
त्याच्यात लिंबाचा रस वगैरे आहे. हे पण छान आहे.
तू वडा पण खाऊ शकतेस.
मी आता वडाभात, मला वडाभात म्हटल्यावरती त्याच्यावर फोडणी.
वडा भात, येस. आणि छान असं कुस्करून तुला अजून तेल देऊ फोडणीचं? हो.
हो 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 अगदी. हा असा कुस हो हो जास्त असल्यामुळे.
म्हणजे आपण कसं वरण भातावर तुपाची धार, तसं तिकडं तेलाचं प्रमाण जास्त आहे.
हा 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 लाल मिरची आली आहे.
आणि लसणाचे तुकडे.
वा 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 वा, असा हा मोडून खायचा.
हा, कुस्करायचा छान तो.
हम्म. भन्नाट वडा झालाय. चव आहे त्याला आणि फोडणीमुळे जी रंगत आली आहे, क्या बात आहे.
जास्त खमंग लागतं त्यामुळे वरची फोडणी.
अगदीच खरंच मजा आली. आता पाटवडी रस्सा खाऊन बघ.
येस, आधी मला वाटते ताकाचा एक घोट घे, म्हणजे थोडं पॅलेट साफ होईल.
हा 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 बरोबर आहे. हम्म. छान गोड ताक आहे. हम्म. हा एवढा तिखट जरी दिसत असला, म्हणजे लालबुंद जरी दिसत असला, तरी तो इतका तिखट नाही आहे की ज्याच्यामुळे हाहू होईल. खूप छान झालाय आणि पाटवडीसुद्धा इतकी हलकी आणि छान आहे, त्याच्यामुळे या दोघांचं कॉम्बिनेशन फार अफलातून लागतंय. मजा आली, सॉलिडच. स्नेहल, खरंच अप्रतिम. तुझ्या हाताला फार सुरेख चव आहे. म्हणजे का लोक एवढी अप्रिशिएट करतात आणि रिव्ह्यू का चांगले मिळतात हे आज मला कळलं. इतकं तृप्त वाटतंय मला हे एवढे पदार्थ खाल्ल्यानंतर. आहा, खरंच खूप छान.
मी ही थाळी संपवते आणि तुम्ही आमचा व्हिडिओ बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्नेहलकडनं ऑर्डर नक्की द्या. स्नेहल खरंच खूप छान करते.
भक्ती, तू आज आलीस खास वेळात वेळ काढून. तुम्ही दोघी कॅमेरा मागे सही आहे आणि तुम्ही आलात, खूप छान वाटलं मला. तुला आवडलं मनापासून. मला खाऊ घालायला खूप आवडतं लोकांना. आणि ज्यांना कुणाला वैदर्भीय पदार्थ पाहिजे असतील तर हे सगळे पदार्थ वेगवेगळे सुद्धा माझ्याकडे मिळतात आणि पूर्ण वराडी थाळी सुद्धा माझ्याकडे मिळते.
ओके ओके.
माझा नंबर भक्तीच्या चॅनलवर आपल्याला मिळेलच. आणि thank you so much तुम्ही आज इकडे आलात.
नक्की.
Thank you so much and three cheers.
Yes yes. Thank you. Three cheers. पटकन ऑर्डर करा.